श्री नीलकंठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय, तस्मै शिकाराय नमः शिवाय. वागर्थाविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये. तप्तानां तापनाशाय अर्तानाम अर्तिनाशिने अंधानां दृष्टिदात्रे च ज्ञानिनां सद्गुरुवे नमः, ज्ञानिनां सद्गुरुवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सच्चिदानंद स्वरूप साक्षात फलसिद्ध स्वरूप असणाऱ्या भगवान सिद्धेश्वरांच्या चरणकमली अनंत अनंत साष्टांग प्रणिपात समर्पित करून रेणुकादि पंचाचार्य वेदांताचार्य शिवाचार्य रत्नविभूषित सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य गुरुमाऊली बसवादी शिवशरण ममथादी संत ज्यांचा या ठिकाणी आपण स्मृती महोत्सव साजरा करतोय असे वैराग्यमूर्ती संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज भगवान खंडेश्वर तथा मोरंगी स्वामी या महाराष्ट्र भूमीत जन्माला आलेले सकल संप्रदायाचे संत महात्मे महापुरुष यांच्या पावन आणि दिव्य चरणकमली अनंत अनंत साष्टांग प्रणिपात समर्पित करून गेल्या पाच दिवसापासून चालू असलेला हा लक्ष्मण महाराजांचा स्मृती महोत्सव आणि या स्मृती महोत्सवामध्ये वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराजांचं गाथा पारायण तथा फलसिद्ध चरित्रामृत पारायण आदी संपन्न करण्याकरता शिवभक्त परायण बबनप्पा कौसडीकर, शिवभक्त परायण केदारी आप्पा व तसेच आपल्या सुमधुर गायनाने सर्वांना प्रसन्न चित्त करणारे शिवभक्त परायण स्वर शिरोमणी हावगी पन्नासे आणि या कार्यक्रमाला आज आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे एक दानशूर व्यक्तिमत्व ज्यांच्या प्रेरणेने सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य गुरुमाऊलींच्या प्रेरणेने ज्यांनी दोन हजार साली जे लक्ष्मण महाराजांचं गाथा अप्रकाशित होता तो प्रकाशित करण्यासाठी ज्यांनी उदार अंतःकरणाने अर्थसहाय्य केलं असे आष्टेकर आप्पा व आपल्याच गावचं भूषण असणारे, सामाजिक कार्यात नेहमी तत्पर असणारे रामप्रसादजी थोरात सर आणि या आजच्या या पंचम दिवसाची अन्नदानाची सेवा करणारे आजचे अन्नदाते शिवभक्त परायण दगडाया स्वामी मुदगलकर आष्टीकर व त्यांचा सर्व स्वामी परिवार आजच्या या अन्नदान सेवेमध्ये सहभागी झालेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच भगवती पार्वती समान माता आणि भगिनी शिवभक्त, गेल्या पाच दिवसांपासून आपण नामस्मरणामध्ये, नामचिंतनामध्ये सर्वजण मग्न आहोत.
असं पकडून बसतोस का?
काही जण वेळात वेळ काढून येतोय, काही जणांना वेळ असून घरी बसावं वाटतंय.
हातात धरतो का माझ्या? अरे हलू नको, हलू नको, तेवढं हलू नको. असा व्यवस्थित धर ना, हात उलटा कर ना व्यवस्थित.
कारण परमार्थ करायचा म्हणजे आणि मनाला परमार्थामध्ये लावायचं म्हणजे बळजबरीनं लावावं लागतं. सहजासहजी हे मन देवाकडे लागत नाही आणि मनाला जे प्रिय वाटते मन नेहमी त्याच्याकडेच धाव घेतं. आणि मनाला प्रिय वाटणाऱ्या गोष्टी म्हणजे विषय आहेत, पंचविषय, शब्द स्पर्श रूप रसादी गंधादी विषय. आणि त्या विषयामध्ये हे मन नेहमी रममान होतं. लक्ष्मण महाराज सुंदर सांगतात, विषयी हे मन गुंतले बाष्कळ, सर्वदा तळमळ करीत असे. कशासाठी तळमळ करतय मन? लक्ष्मण महाराजांचं मन तळमळ करत होतं त्या विषय प्रपंचापासून मुक्त होण्यासाठी त्यांची तळमळ होती. पण जे माणसं विषयी आहेत त्यांचं मन नेहमी हे विषयामध्येच रममान होतं, विषयामध्येच मग्न राहतं आणि ते विषय भोग भोगण्यासाठी त्यांची तळमळता ही अधिक वाढवत जाते. मग त्या मनाला परमार्थाकडे वळवण्यासाठी लक्ष्मण महाराज त्याच्याच मध्ये सांगतात, तया ते युक्तीने वळवावे अंतरी, स्वरूपा माझारी लीन व्हावे. मग ती युक्ती पाहिजे माणसाकडे, मनाला आपल्या अंतःकरणाकडे वळवण्याची.
सिंहावलोकन करण्याची, आत्मावलोकन करण्याची युक्ती, ती कला माणसाला आली पाहिजे. आणि ती कला आपल्याला सहजासहजी प्राप्त होत नाही. त्याचा आपल्याला वारंवार अभ्यास करावा लागतो, प्रयत्न करावा लागतो, तेव्हाच हे मन आंतरी डोकावून पाहतं. हे मन नेहमी पळतं, त्याला पकडायला गेलं की ते आणखीनच धावत जात. संस्काराचा परिणाम आहे. कठोपनिषदामध्ये सुंदर वर्णन करतात या शरीराचं आणि मनाचं. आत्मानं रथिनं विद्धि शरीरम रथमेव तु बुद्धिं तुम सारथिं विद्धि मनप्रग्रहमेव च. आत्मा हा या शरीर रूपाचा रथी आहे, बुद्धी या रथाची सारथी आहे आणि मन मनप्रग्रहमेवच, मन रूपी हा लगाम आहे. आणि त्यामध्येच पुढे म्हणतात इंद्रियाना हयान आहुर विषयान तेषु गोचरान. आणि या मन रूपी लगाम कशाला लावलेला आहे? त्या इंद्रिय रूपी घोड्यांना लावणार लावलेला आहे. आणि इंद्रिय रूपी घोडे ते अश्व विषयान तेषु गोचरा, नेहमी विषयाकडे धाव घेतात, ते विषयाकडे पळतात. मग त्यांना वळवण्यासाठी, अंतःकरणामध्ये वळवण्यासाठी आपल्याला तो भाव, ते नामचिंतन करावं लागतं. मग ते नामचिंतन कोणाचं करावं? त्या दिवशी सांगितलं, नाव घ्यावं. आपण संसारामध्ये आपल्या पतीचं नाव घेतो, पण पतीचा वास्तविक अर्थ जर आपण लक्षात घेतला, पालयते इति पती, जो पालन करतो त्याला पती म्हणतात. मग आपला पती आपल्याला उदर भरण्यासाठी त्याचं कर्म करतो आणि आपलं देखील त्याच्याबरोबर आपलं देखील उदर भरण करतो, म्हणून आपण त्याचं नाव घेतो.
आपली क्षुधा त्याने शांत केली म्हणून. पण ज्या परमेश्वराने नाव दिलं, ह्या देह दिला, त्याचं नाव कधी आपण घेतो का? नाही. ज्याने देह दिलाय त्या देहाचं साध्य प्राप्त करण्यासाठी, त्या म्हणजे ज्याची वस्तू आहे त्या वस्तूकडे जाण्यासाठी देह दिलेला आहे. ते ध्येय प्राप्त करण्यासाठी हा देह दिलेला आहे. म्हणजे परमेश्वर प्राप्तीसाठीच दिलेला देह आहे. मग त्या परमेश्वराचं नाव आपल्याला घेता आलं पाहिजे. सहजासहजी प्रसन्न होणारा हा भगवान शिव आहे, त्याचं नाव आपल्याला घेता आलं पाहिजे. शंभो ऐसा देव नाही ओ भुवनी. शंभो हा तात्काळ प्रसन्न होतो, लक्ष्मण महाराज सांगतात. पुराणामध्ये एक सुंदर कथा आलेली आहे. कलिंग देशामध्ये एक कपिलेश्वराचं सुंदर मंदिर होतं आणि त्या कपिलेश्वराची नित्य उपासना करणारा अग्निदत्त नावाचा ब्राह्मण होता. अग्निदत्त ब्राह्मण हा आचरणनिष्ठ षटकर्मी, नित्य पूजानिष्ठ असणारा. त्याची पत्नी भार्या दीक्षित यातनी त्याची भार्या होती. दोघेही पती पत्नी हे शिव उपासक होते आणि त्यांच्या उदरी पुत्र नव्हता म्हणून पुत्र प्राप्तीसाठी त्यांनी भगवान शिवाला प्रार्थना केली आणि ती प्रार्थना पूर्ण झाली आणि दैव योगाने त्यांना पुत्राची प्राप्ती झाली. पुत्र मिळाला, पुत्र जन्माला आला, पुत्र हा मोठा झाला. अग्निदत्त नेहमी आपल्या पूजेमध्ये रममाण असायचे, पण दुर्दैवाने पुत्र हा दुराचारी निघाला. पुत्र दुराचारी निघाला, नाना प्रकारचे व्यसन, असा गुणनिधी अत्यंत व्यभिचारी, जुगार खेळण्यात, द्यूत खेळण्यात, या क्रीडा करण्यात तो नेहमी मग्न असायचा. त्याची आई त्याला वारंवार समजावून सांगायची, अरे तू ब्राह्मण कुळात जन्माला आलेला आहेस, हे काय कर्म करतोय तू? तो आईला म्हणायचा, आई आजपासून मी सगळं सोडून देतो. आपले मुलं देखील आपल्याला म्हणतात, इतक्या दिवस मी केल्या चुका, पण आजपासून मी सगळं सोडून देतो. आणि आई नेहमी आपल्या मुलाच्या बोलण्यावर विश्वास ठेवते. मुलगा आईला शब्द दिला आणि आईला म्हणाला, मला आता भूक लागली, तू जेवायला वाढ. आईने मुलाला जेवायला घातलं आणि आई शयन करत होती, निद्रेसाठी गेली. अवगुणी माणूस कधी आपले स्वतःचे अवगुण हे सोडत नाही. आणि त्या अग्निदत्ताने जाताना एक मुद्रिका त्याच्या हातातली अंगठी आपल्या पत्नीजवळ ठेवली होती. त्या पत्नीच्या जवळ ठेवली, ही सांभाळून ठेव, मी पूजेनंतर पूजेवरून आल्यानंतर तुला मागेन. मग ती अंगठी तिने बोटामध्ये घातली आणि अवगुणी पुत्राने आपली माता झोपल्यानंतर ती अंगठी काढून घेतली आणि पुन्हा जुगार खेळण्यासाठी गेला. आणि ती अंगठी तो त्या जुगारामध्ये हरवून आला. आणि तो ज्या अंगठी हरवली होती त्या माणसासोबत तिकडून येताना तो अग्निदत्त येत होता आणि त्या माणसाच्या बोटामध्ये ती अंगठी पाहिली आणि त्याने विचारलं, ही मुद्रिका तुझ्याकडे कशी आली? तेव्हा त्या व्यक्तीने उत्तर दिलं, तुझ्या मुलाने ही